पुष्पा पुष्पराज मैं झुकेगा नहीं साला. राम राम मंडळी, मायणीत आज भव्य दिव्य असं जंगी बैलगाडा शर्यतीचं ओपनचं मैदान झालं आणि त्या मैदानामध्ये जबरदस्त गाडी पळाली आणि फायनलमध्ये प्रथम क्रमांकाची मानकरी ठरली. ती म्हणजे सातारोडकरांचा पुष्पा आणि तेजा जोडीला होता पैलवान, वाटेगावकरांचा पैलवान. खऱ्या अर्थानं जबरदस्त गाडी पळाली. खऱ्या अर्थानं ती सेमीमधली सामन्याची गाडी होती, पण जबरदस्त पळ दाखवती फायनलमध्ये प्रथम क्रमांकाची मानकरी ठरली. खऱ्या अर्थानं या जोडाचं करावं इतकं कौतुक कमी आहे, कारण ही गाडी जशीच्या तशी गाडी किनवी इथे झालेल्या महाराष्ट्र केसरीच्या मैदानामध्ये पळाली होती. एक नंबर तिथं सुद्धा केला होता. तिथं सुद्धा शिरसवडीकरांची रायफल आणि कॉकटेल दुसऱ्या क्रमांकाची मानकरी होती आणि त्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाची मानकरी होती पुष्पा आणि पैलवान. खऱ्याच अर्थानं मनापासून अभिनंदन करावं वाटतं. जबराट जोड आहे हा आणि एकाच राशीची दोन बैलं पुष्पा आणि पैलवान आणि चांगल्या पद्धतीने पळ दाखवत किनवीचं मैदानसुद्धा त्यांनी गाजवलं होतं महाराष्ट्र केसरीचं आणि आज पुन्हा एकदा ती जोडी एकत्र होता आणि आज सुद्धा त्यांनी जबरदस्त मैदान गाजवून आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाची मानकरी ठरले. मनापासून अभिनंदन पुष्पा आणि त्याच्या जोडीला पैलवान होता. असं खऱ्या अर्थानं सातारोडकरांचा आज पुष्पा आहे पुन्हा एकदा फार्मात यायला लागला. म्हणजे मागच्या 5-6 मैदानापासून तो कुठे दिसत नव्हता, पण आता पुन्हा एकदा तो चमकायला लागला आणि एकदा काय तो पुष्पा चमकायला लागला की मग तो काय घावतच नाही असं म्हणलं तरी अवघड ठरणार नाही मित्रांनो. जबरदस्त पळ आहे सध्या पुष्पाचा. दुसऱ्या क्रमांकावर जी गाडी राहिली ती म्हणजे कुमटेकरांचा लाडू आणि त्याच्या जोडीला सुंदर बैल होता, तो पण जबराट पळाला. त्यानंतर तिसऱ्या क्रमांकावर आपल्या सगळ्यांचा लाडका bakasur आणि त्याच्या जोडीला आज लक्ष्मणराव होता. राम लक्ष्मणची जोडी होती. खऱ्या अर्थानं जबरदस्त पळ दाखवत त्यांनी आज गट काढला, सेमी काढला, फायनलला सुद्धा जबरदस्त पळ होता. पण खऱ्या अर्थानं फायनलला थोडीशी ताकद कमी लागली असं म्हणलं तरी अवघड ठरणार नाही, कारण इथं पुष्पाची पैलवानची लाडू आणि सुंदरची ताकद जास्त लागली आणि ती प्रथम दुसऱ्या क्रमांकाची मानकरी ठरले आणि bakasur आणि लक्ष्मणरावला तिसऱ्या क्रमांकावर समाधान मानावं लागलं. त्यासोबतच बाकीसुद्धा गाड्या जबरदस्त होत्या ज्यांनी आजच्या मैदानामध्ये गट काढला, सेमी काढला आणि फायनलचा गुलाल स्वतःच्या नाव करून घेतला. त्या सगळ्यांचं सुद्धा मनापासून अभिनंदन करावं वाटतं. खऱ्या अर्थानं लक्ष्मणराव आणि जी bakasur ची गाडी होती जबरदस्त जोड जुळून आला, जबरदस्त पळ त्यांचा वाटत होता. गटाला पण जबराट पळालेली, सेमीला पण त्यांनी जबरदस्त सेमी काढला आणि फायनलसाठी पात्रता मिळवलेली. नक्कीच चांगला जोड आहे आणि लक्ष्मणरावसारखा मातबर बैल बऱ्याच दिवसानंतर एक चांगल्या प्रकारे गुलालात आहे, त्याचा एक आनंद नक्कीच आहे. नक्की bakasur काय नेहमी गुलालातच असतं, त्याचा काय वादच नाही मित्रांनो. पुन्हा एकदा अभिनंदन पुष्पा आणि पैलवान या जोडीचं ज्यांनी आजचं हे मैदान गाजवलं आणि त्यासोबत अभिनंदन जेवढ्या पण गाड्या गुलालात राहिल्या त्या सगळ्यांचं पण. राम राम. चला तर मग.